जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार तालुक्यातील मांजरे गावात जिल्हा परिषदे बांधकाम विभागांतर्गत येणाऱ्या निकृष्ट दर्जाची कामे, ग्रामस्थांचा संताप, ठेकेदार व ग्रामविकास अधिकाऱ्यावर कारवाईची मागणी. नंदुरबार तालुक्यातील मांजरे गावात ग्रामपंचायत अंतर्गत सुरू असलेल्या विकासकामांवर गावकऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. गावातील अंतर्गत रस्ते, संरक्षण भिंती आणि नाल्यांची कामे अत्यंत निकृष्ट दर्जाची होत असल्याचे निदर्शनास आले आहे. या कामांमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. गावातील अनेक रस्ते बनवण्याचा बनाव करण्यात आला आहे. केवळ वरवर रस्त्याचे कामे करण्यात आले असून, काही ठिकाणी आतापासूनच रस्ता उखडू लागला आहे. तसेच संरक्षण भिंतीसाठी वापरण्यात आलेला सिमेंट आणि लोखंड दर्जाहीन असून, त्या भिंती काही ठिकाणी आधीच तडे जाऊन ढासळू लागल्या आहेत. त्यामुळे या कामांचा टिकाव लागत नसल्याने ग्रामस्थांमध्ये प्रचंड संताप दिसून येत आहे. या पार्श्वभूमीवर गावातील ग्रामपंचायत सदस्य किरण पाटील यांनी ग्रामविकास अधिकारी व संबंधित ठेकेदाराविरोधात तीव्र संताप व्यक्त केला असून, तात्काळ चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करावी, अशी मागणी केली आहे. सदस्य व गावातील नागरिकांनी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांना निवेदन देत याप्रकरणी लक्ष घालण्याचे आवाहन केले आहे. परंतु पंचायत समितीचे संबंधित विभागाचे अधिकारी ही उडवाउडवीची उत्तरे देत असल्याचे निदर्शनास आले आहे. यामुळे गावातील स्थानिकांनी न्याय मागावा तर कोणाकडे, असा प्रश्न निर्माण होते झाला आहे. विकासकामांमध्ये पारदर्शकता नाही, अधिकारी आणि ठेकेदार यांची मिलीभगत असून गावाच्या निधीचा अपव्यय होत आहे. हे खपवून घेतले जाणार नाही. संबंधित ग्रामविकास अधिकारी व ठेकेदार याच्यावर योग्य चौकशी करून कठोर कारवाई करावी, असे ग्रामस्थांनी मागणी केली आहे. या प्रकरणाकडे प्रशासनाने गांभीर्याने लक्ष देत त्वरित चौकशी करून दोषींवर योग्य ती कारवाई करावी, अन्यथा ग्रामस्थांतर्फे तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल, असे सांगण्यात आले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मी किरण दगा पाटील, गाव मांजरे, तालुका जिल्हा नंदुरबार व ग्रामपंचायत सदस्य आहे. फक्त पुढे 2 मीटर काम केलेलं आहे आणि हा नाला आहे जाण्या येण्यासाठी, हे स्मशानभूमी आहे, इथं नाले आहे, पावसाळ्यात पूर्ण पाणी राहतो. माझं हे म्हणणं आहे शासनाला की इंजिनियरने कसं काय पास केला या जागा? जागा पास केली की याची उंची नाही घेतली का? इस्टिमेटनुसार काम नाही झालं का? 29 लाखाचा रस्ता आहे, फक्त 2 मीटर इथे पुढे केलेलं आहे व तिथं फक्त बनवून दिलेलं आहे. फक्त कागदावर रस्त्याचं काम दाखवत आहेत व इंजिनियर साहेबांना मी 5 दिवसापासून फोन करत आहे किंवा त्यांना मेसेज केला तरी माझे उत्तर देत नाही आहे. त्यांना विचारलं की हे काम कुठली निधीमधून आहे व किती लाखाचे आहे, त्यांचा फोन पण रिसीव्ह करत नाही आहे. BDO साहेबांना किंवा गट विकास अधिकारी यांना पण भेटलो, यांनी पण मला मन समाधान उत्तर दिलं नाही, टाळाटाळी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. याला न्याय मिळावा. जर मला न्याय नाही मिळाला, शासनाचा पैसा आहे, हा आमचा जनतेचा पैसा आहे, याचा उपयोग योग्य दिशेने होत नाही आहे. जर मला न्याय नाही मिळाला किंवा याची चौकशी क्वालिटी कंट्रोल करून जर नाही घेतली गेली तर मी 10 तारखेपासून डायरेक्ट उपोषणाला बसणार आहे पंचायत समिती म्हणजे BDO ऑफिसमध्ये. RTI खाली माहिती मागितली होती गावातली. उदाहरणार्थ तुमच्या ग्रामसभाचा ठराव वगैरे व जे गावामध्ये जे हल्लीमध्ये कामं चालू आहेत त्यांचे इस्टिमेट वगैरे, ग्रामसेवक व त्यांचे काही पुढारी गावातले, त्यांनी खूप मोठा भ्रष्टाचार केलेला आहे. मला तर आढळून आलं, कारण की ते 3 महिन्यापासून वारंवार मला माहिती देण्याचा, लपवण्याचा प्रयत्न करत आहेत. व ही संरक्षण भिंती 29 लाखाची आहे, याच्यामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार आहे. तिकडे काँक्रिटीकरण रस्ता आहे स्मशानभूमीमध्ये, तो पण 30 लाखाचा आहे. ती माहिती मागितली तर ग्रामसेवक सांगते की माझ्याकडे इस्टिमेट नाही, काही नाही. सदर व जो चोर आहे, ठेकेदार आहे, त्याच्याकडे आहे, त्यांनी अशी उत्तर देऊन दिलं, तो मला देत नाही आहे. त्याच्यामुळे मी BDO साहेबांकडे व काल आपले जे जिल्हा परिषदचे कलेक्टर साहेब आहेत, त्यांना पण निवेदन दिलेलं आहे. ती माझी मागणी लवकरात लवकर पूर्ण व्हावे, नाहीतर मी BDO ऑफिसमधून जाईल, डायरेक्ट तिथं आंदोलनाला बसेल, ठीक आहे, आंदोलन करेल.